नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळीस जेरबंद करत त्यांच्या ताब्यातून 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. सातपूर पोलीस ठाणे हद्दीत 26 सप्टेंबर 2025 रोजी सुयोग कलेक्शनमध्ये अज्ञात चोरट्याने दोन लॅपटॉप चोरी केले होते. याबाबतचा तपास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार करीत होते. पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, अमोल कोष्टी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चोरीचे लॅपटॉप घेऊन रेल्वेने चितूर, आंध्र प्रदेश येथे जाणार असल्याची माहिती मिळताच सदर ठिकाणी सापळा रचत रामू बालराज वय 40, सत्यवेल श्रीनिवास वय 36, त्यांचा एक साथीदार आनंद नित्यानंद वय 19 व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. त्यांची अधिक विचारपूस केली असता त्यांनी सातपूर, सरकारवाडा, पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा केल्याची कबुली दिली. असे सहा गुन्हे उघडकीस आले असून पुढील कारवाई कामे सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचन मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, परवीन वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, महेश साळुंके, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, अनुजा येवले, समाधान पवार आदींनी केली.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.